श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी स्वाती कृतिका फॅशन मराठी मध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण बिना अस्तरचं कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं ते पाहूया. चला मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाठीमागचा भाग तयार करून घेणार आहोत. तर बघा, मी पाठीमागचा भाग तयार करण्यासाठी एक इंच अशी एक्स्ट्रा पट्टी कपडा ठेवलेला आहे. तर मग आता आपण सर्वात आधी टक्स टाकून घेऊया. तर हे बघा, आपल्याला शोल्डरपासून असा मधोमध कपडा दुमडून खाली बरोबर असा टक्स टाकून घ्यायचा आहे. म्हणजे टक्स टाकला दोन्हीकडून सुद्धा अशाच पद्धतीने आपण टक्स टाकून घेऊया. तर हे बघा, दोन्ही बाजून सुद्धा आपण टक्स टाकून घेतलेले आहे. बघा, असं ब्लाऊज व्यवस्थित घडी करून बघा, दोन्ही टक्स एकावर एक आले पाहिजे, म्हणजे आपलं व्यवस्थित ब्लाऊज येईल. याच्या हिशोबाने आपण पहिले सुरुवातीपासून काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, मी थोडंसं पाऊण इंच कपडा दुमडून अशी सरळ एक टिप टाकून घेतलेली आहे. परत आता आपण जिथून आपलं एक इंच पट्टी शिल्लक घेतलेली होती तिथपासूनच आपल्याला दुमडून व्यवस्थित जिथून घेतली कमी नको आणि शिल्लकही नको, त्याच हिशोबाने आपल्याला पट्टी दुमडून सरळ एक अशी टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा, तुम्ही व्हिडिओत बघितला असेल, मी थोडासा आपला कपडा ब्लाऊजचा ओढत आहे, कारण की थोडी जाडी टीप पाहिजे आहे आपल्याला इथे, कारण की आपल्याला तुरपाई करून परत ती टीप उसून घ्यायची आहे. तर असा कपडा ओढून आपल्याला थोडी जाडी टीप टाकायची आहे, म्हणजे आपल्याला परत उसवायला सोपी जाईल. त्यानंतर आपण आता कटोरीला टक्स टाकून घेऊया.
तर बघा, कटोरी अशी मधोमध दुमडून आपल्याला आपण जेवढं कटोरीचं मार्जिन घेतलेलं होतं शिल्लक तेवढंच आपल्याला टक्स टाकायचा आहे. शिल्लक टक्स टाकायचा नाही. तुम्ही दी एक इंच किंवा सव्वा इंच किंवा दीड इंच जर घेतला असेल तर आपल्याला तेवढाच टक्स टाकायचा आहे, म्हणजे आपला कपडा शिल्लक जायला नको. कटोरी ही याने व्यवस्थित येते. आणि आता आपण टक्सची उंची अडीच इंच घेणार आहोत. हे बघा, आपण दोन्ही सुद्धा टक्स टाकून घेतलेला आहे. आता आता आपण बघूया आपले टक्स व्यवस्थित आले की नाही. तर हे बघा, आपलं जिथे नोक आहे तिथे आपला टक्सचा पॉइंट आला पाहिजे. म्हणजे तर हे बघा, मी तुम्हाला बोटाने दाखवते, असं तिरपा नको याचंच बघते. बघा, सरळ असा आपला टक्स आलेला पॉइंट आपला व्यवस्थित असा कोना आपला कटोरीचा कोना आहे तिथे आपला टक्सचा पॉइंट आला पाहिजे, म्हणजे आपला टक्स एकदम व्यवस्थित आलेला आहे. याहून आपले टक्स पॉइंट कळतो आपल्याला. चला तर आता आपण कटोरी जोडून घेऊया. अशा पद्धतीने थोडंसं आपलं टक्स कट करून मस्त फिट करून घ्यायचं आहे. आणि आता कटोरी जोडून घेऊया. कटोरी जोडताना एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, मागे पुढे मधात आपल्याला सारखाच कपडा सोडायचा आहे, म्हणजे अर्धा इंच आपल्याला कपडा सगळीकडून टीप टाकताना सोडायचा आहे. कुठे कमी नको आणि जास्तही नको, हे लक्षात लक्षात ठेवायचं आहे. आणि आपली कटोरी जोडून झाल्यानंतर आपल्याला असं नखाने थोडंसं प्रेस करत घ्यायचं आहे, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येईल.
चला तर आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. क्रॉसपट्टी अशी व्यवस्थित ठेवून आपल्याला सरळ अशी टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण दुसरी सुद्धा क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर हे बघा आपली क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. तर आपले असे एकावर एक भाग ठेवून आपल्याला बरोबर बघायचा आहे. कुठे कपडा शिल्लक असेल तर आपल्याला थोडासा जिथे शिल्लक असेल तिथे कट करून घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी बघायचा आहे समोरासमोर ठेवून व्यवस्थित आली आहे की आहे की नाही हे सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. चला तर आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. असं व्यवस्थित एकावर एक शोल्डर ठेवून आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. तर हे बघा मी शोल्डर जॉईन करून घेतलेला आहे. चला तर आता आपण बाही जोडून घेऊया. तर हे बघा बाही अशी व्यवस्थित ठेवून जिथे आपल्याला दोन्हीकडून बाजून कपडा शिल्लक असेल तर हे थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि जिथे समोरचा गोल आकार आपला आहे ते समोरच्या भागाला आला पाहिजे आपला. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित थोडंसं आपल्याला थोडी थोडी मशीन गुटखा उचलत आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर हे बघा आपण बाही जोडून घेतलेली आहे. चला तर मग आता दुसरी सुद्धा आपण बाही जोडून घेऊया.
व्यवस्थित अशी मधोमध ठेवून आपल्याला दुसरी सुद्धा बाही आपण जोडून घेतलेली आहे. तरी बघा आपली बाही जोडून झालेली आहे. तर आता आपण हुक I पट्टी जोडून घेऊया. चला सर्वात आधी आपण हुक पट्टी जोडून घेऊन अशी आपल्याला सरळ एक टिप टाकत घ्यायची आहे. मी दीड इंच असं पट्टी कट करून घेतलेली आहे आणि एकदा असं दुमडायचं आहे, परत एकदा असं दुमडायचं आहे आपल्याला. सरळ एक अशी आपण आता पट्टीवर टिप टाकत घेऊया. तर बघा आपली हुक पट्टी जोडून झालेली आहे. चला तर आता आपण आयपट्टी जोडून घेऊया. जशी हुकपट्टी जोडली तशीच आपल्याला आयपट्टी सुद्धा जोडून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण हुकपट्टी जोडलेली आहे त्याच पद्धतीने आपण आयपट्टी सुद्धा जोडून घेणार आहोत. तर बघा आपली आयपट्टी सुद्धा जोडून झालेली आहे. कपडा हा आपल्याला दीड इंच कट केल्यानंतर आपली सरळ पट्टी व्यवस्थित आपली हुक आणि आयपट्टी होऊन जाते. फक्त आपल्याला हाताने थोडंसं व्यवस्थित सेट केलं की आपली हुक आणि आयपट्टी व्यवस्थित होऊन जाते. चला आता आपली हुक आणि आयपट्टी झालेली आहे. चला तर आता आपण गोट मारून घेऊया. तर बघा हे गोट लावण्यासाठी मी दीड इंच अशी पट्टी कट करून व्यवस्थित आपला गोट लावण्यासाठी पट्टी तयार केलेली आहे.
चला तर आता आपण गोट लावून घेऊया. तर गोट लावण्याची महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला व्यवस्थित गोट लावताना हळूवार सावकाशपणे गोट लावायचा आहे. तर बघा आपण अशा पद्धतीने फोल्ड करून व्यवस्थित सिंपल आपण आता शिलाई टाकून गोट आणि आपला ब्लाऊज जोडून घेऊया. तर हे बघा आपला गोट जोडून झालेला आहे. तर आपल्याला असे कट मारून घ्यायचे आहे ब्लाऊजला थोडे थोडे, म्हणजे आपलं गोट पलटी व्हायला आपल्याला उलटा होणार नाही याची आपण व्यवस्थित असे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपला गोटची फिनिशिंग एकदम व्यवस्थित येईल. आणि तर हे बघा अशा पद्धतीने दुमडून आपल्याला गोटवर शिलाई बरोबर गोटच्या मधोमध जे कोना आहे ना आपल्या तिथेच आपल्याला शिलाई येऊ द्यायची आहे. गोटावर सुद्धा येऊ द्यायची नाही, अलीकडून सुद्धा ब्लाऊजवर सुद्धा येऊ द्यायची नाही. एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, तरच आपला गोट एकदम व्यवस्थित आणि चांगला दिसेल. अशा पद्धतीने थोडा थोडा करत आपल्याला सर्व गोट मारून घ्यायचा आहे. हे बघा आता आपण गोट करून घेतलेला आहे. चला तर आता आपण ब्लाऊज फिटिंग करूया. तर सिंपल अशी ब्लाऊज फिटिंग एकदम सोपी आहे. तर हे बघा सर्वात जास्त ब्लाऊजला महत्त्वाचं असते ब्लाऊज फिटिंग. सरळ असे एक कडेने आपण रेष टाकून घेऊया, सॉरी टिप टाकून घेऊया. दोन्हीकडून सुद्धा आपल्याला कडेने एक टिप टाकत घ्यायची आहे.
तर बघा, दोन्हीकडून सुद्धा मी टीप टाकत घेतलेली आहे. चला तर आता आपण आपलं मापाचं ब्लाऊज घेऊन सरळ असे टेपाने मी व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे अशा पद्धतीने ब्लाऊज मोजत मोजत बघायचं आहे आपल्याला किती आपलं मेजरमेंट येतं त्या हिशोबाने आपण ब्लाऊज फिटिंग एकदम तुमचं ब्लाऊज एकदा फिटिंग केल्यानंतर तुम्हाला टिपसुद्धा टाकायची गरज नाही, फक्त हे मेजरमेंट व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे तुम्हाला. तर हे बघा, साडेसव्वीस आपलं कमर आलेली आहे. तर व्यवस्थित अशी जसं आपलं मेजरमेंटच्या ब्लाऊजची आलेली आहे त्याच हिशोबानं आपल्याला अशा पद्धतीने टेप ठेवून बघायचं आहे आपल्याला सा साडेसव्वीस कुठपर्यंत येते ते. तर अशा पद्धतीने सरळ असा टेप ठेवत ठेवत बघायचा आहे आपलं साडेसव्वीस कुठपर्यंत येतं. हे बघा, साडेसव्वीस इथपर्यंत आलेला आहे. तर आता आपला जो शिल्लक कपडा उरलेला आहे तर असा एकदा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि परत एकदा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे दोनदा फोल्ड करायचा आहे, म्हणजे त्याचे चार भाग झाले पाहिजे अशा हिशोबाने. परत एकदा दाखवते बघा, असा एकदा फोल्ड करायचा आहे आणि परत एकदा फोल्ड करायचा आहे, म्हणजे चार भाग आपले झालेले आहेत. आणि आता आपण टेपने मोजून घेऊया किती आपलं मार्जिन आहे ते. तर बघा, आपलं दोन इंच असं मार्जिन आहे. तर मग आपल्याला सरळ कमरेच्या इथे दोन इंच मार्जिन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सरळ अशी वरती सरळ रेष जाऊ द्यायची आहे आपल्याला. आणि दुसरीकडून सुद्धा आपण दोन इंच जिथून आपण फिटिंग कडेने टीप टाकली त्या टिपेपासून आपल्याला दोन इंचावर एक मार्जिन करायची आहे. बघा, सरळ अशी आपल्याला रेष जाऊ द्यायची आहे. चला तर आता आपण बाही मोजून घेऊया. आपलं मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आपल्याला सर्वात आधी आणि दंड घेर मोजायचा आहे. आपला मापाचा ब्लाऊजचा दंड घेर किती आहे ते मोजून घेऊया आपण. तर बघा, आपला दंड घेर सव्वा पाच इंच आलेला आहे. तर आपण सरळ सव्वा पाच इंच एक टिक मार्क करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने सरळ अशी रेष आपल्याला जुळवत घ्यायची आहे आणि ती आपली प्रॉपर शिलाई आपली मार्जिन आहे.
दुसरीकडून सुद्धा आपण सव्वा पाच इंचावर एक टिक मार्क करून घेऊया. आपला दंडघेर सव्वा पाच इंच आलेला आहे. आणि सरळ खाली आता आपण रेष जॉईन करून घेणार आहोत. आपण आता जिथपासून आपलं खडूने मार्जिन केलेलं आहे सरळ आपल्याला त्याच्यावर सरळ एक टीप टाकत घ्यायची आहे. हे बघा, आपलं फिटिंग ब्लाऊज फिटिंग एकदम व्यवस्थित बघा किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे. संपूर्ण मी शिलाई तुम्हाला ब्लाऊजची सांगितली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.